आज आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. वर्षभरातील 24 एकादशांमध्ये आषाढी एकादशीला सर्वाधिक महत्त्व. माझे कोकण परिवाराकडून तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी दुर्वा कांबळी माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. पंढरपूरमध्ये आज आषाढी एकादशीचा सोहळा. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विठुरायाची सपत्नीक शासकीय महापूजा संपन्न. रत्नागिरीमध्ये आषाढी एकादशी निमित्त भक्तिमय दिंडी. विठुरायाचा नामघोष करत असंख्य रत्नागिरीकरांचा दिंडीत सहभाग. पंढरपूरकडे जाणाऱ्या डोंबिवलीतील मृत्यू झालेल्या भाविकांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्र्यांकडून 5 लाखाची मदत जाहीर. अपघातस्थळी फॉरेन्सिक टीमकडून ट्रॅक्टर बसचे सॅम्पल घेण्यास सुरुवात. आणि माथेरानच्या लुईसा पॉइंट जवळील दरीत आढळला राजापूरमधील पतीपत्नीचा मृतदेह. पतीपत्नी राजापुरातील प्रसिद्ध व्यापारी. रायगड पोलिसांकडून अधिक तपास सुरू. पाहूया सविस्तर वृत्त. यंदा आषाढी एकादशी निमित्त मुख्यमंत्री eknath shinde आणि त्यांची पत्नी यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा संपन्न झाली आहे. यावेळी मुख्यमंत्र्यांसोबत मानाचे वारकरी म्हणून नाशिकच्या सटाणा तालुक्यातील शेतकरी बाळू शंकर अहिरे आणि त्यांची पत्नी आशाबाई बाळू अहिरे यांना महापूजेचा मान मिळालाय. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या कुटुंबातील 4 पिढ्यांनी एकत्र येऊन ही महापूजा संपन्न केली आहे. श्री विठ्ठल रुक्मिणीच्या शासकीय महापूजेसाठी स्वतः eknath shinde आणि त्यांची पत्नी, वडील संभाजीराव शिंदे, मुलगा श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या पत्नी वृषाली, नातू रुद्रांश हे या पूजेत सहभागी झाले होते. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विठुरायाला चांगला पाऊस पडू दे, बळीराजा सुखी होऊ दे आणि राज्यातील प्रत्येक घटक सुखी आणि समृद्धी झाला पाहिजे असं साकडं घातलंय. रत्नागिरीमध्ये दरवर्षी विठ्ठल भक्त आषाढी एकादशीला दिंडीचं आयोजन करतात. यावर्षी देखील आषाढी एकादशी निमित्त रत्नागिरीकरांची दिंडी आज सकाळी सुरू झाली. यावेळी विठुरायाच्या नामघोषात रत्नागिरीकर दिंडीत सहभागी झालेले पाहायला मिळाले. मारुती मंदिर ते विठ्ठल मंदिर असा दिंडीचा प्रवास असून पारंपरिक पोशाखामध्ये महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झालेत. आषाढी वारीला पायी दिंडी जाण्याची परंपरा रत्नागिरीकरांनी कायम राखली आहे.
म्हणा तुम्ही गोपाळ म्हणा हरे नारायणा ईश म्हणा जगदीश म्हणा, ईश म्हणा जगदीश म्हणा, ईश म्हणा जगदीश म्हणा, सर्वेश म्हणा परमेश म्हणा.
सह्याद्री शिक्षण संस्थेच्या प्राथमिक शाळा सावर्डेतर्फे आषाढी एकादशी निमित्त धार्मिक सलोखा दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार शेखर निकम, माजी सभापती पूजा निकम, सह्याद्री शिक्षण संस्थेचे सचिव महेश महाडिक, संगमेश्वरचे निवृत्त कृषी अधिकारी हेमंत तांबे, डॉक्टर सुनीत कुमार पाटील, सई सुर्वे, शकील मोडक उपस्थित होते. सध्या देशात धार्मिक तंटे वाढत चाललेत. विद्यार्थ्यांना लहान वयापासूनच राष्ट्रीय एकात्मता टिकवण्याबाबत धडे शिकवले गेले तर भविष्यात धर्मावरून वाद निर्माण होणार नाहीत, या संकल्पनेतून या दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. विठुरायाच्या या पालखीचे भोई मुस्लिम विद्यार्थी बनले होते. सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांनी हरिनामाचा गजर केला. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी सेजल साळवी, अक्षता घाग, प्रणिता दिंडे, स्मिता सावंत, पूनम चांदेकर, सायली शिर्के, सोनाली राठोड, गायत्री वनकुते, संपदा नेटके, सतीश वारे, अनिल रेडकर, प्रणित राजशिर्के यांनी प्रयत्न केलेत.
काय झालं, खाली उतरत नाही? काय झालंय? घर झाले?
पेण शिक्षण महिला समिती इंग्रजी माध्यम प्री प्रायमरी विभागाने आषाढी एकादशी निमित्त संगीत वाद्यांमध्ये विठ्ठल रखुमाईची स्थापना केली होती, जेणेकरून विद्यार्थ्यांना वाद्याची ओळख होईल. तर या दिंडीमध्ये निसर्ग, मानव, वृक्ष यांची जोपासना करून इथेच काशी आणि इथेच पंढरपूर निर्माण करू असा सामाजिक संदेश देण्यात आलाय. रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य प्राध्यापक डॉक्टर गोविंद काळे, डॉक्टर निलिमा सरप लखाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत आढावा बैठक संपन्न झाली. उपविभागीय स्तरावर तिलोरी कुणबी जातीचे दाखले प्रलंबित नाहीत याबाबत राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य प्राध्यापक डॉक्टर गोविंद काळे यांनी समाधान व्यक्त करतानाच कोणत्याही विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होणार नाही याची दक्षता घ्यावी, जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीने संदर्भासह अभिप्रायासह वस्तुनिष्ठ अहवाल तातडीने आयोगास सादर करावा असे निर्देश यावेळी देण्यात आले. बैठकीला जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या अध्यक्ष वैदेही रानडे, उपायुक्त उमेश घुले, उपविभागीय अधिकारी जीवन देसाई, अजित थोरबोले, शिवाजी जगताप, आकाश लिगाडे आदी उपस्थित होते. उपजिल्हाधिकारी सर्वसाधारण शुभांगी साठे यांनी संगणकीय सादरीकरण करून सविस्तर माहिती दिली. सदस्य डॉक्टर काळे यांनी तिलोरी कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा याबाबत आढावा घेतला. कोकण विभागात सर्वात जास्त कुणबी दाखले रत्नागिरी जिल्ह्याने दिले आहेत असं सांगत सदस्य डॉक्टर काळे आणि डॉक्टर सरप या दोघांनी देखील जिल्हा प्रशासनाच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त केले. महाराष्ट्र शासनातर्फे सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा चिपळूणमध्ये थाटामाटात शुभारंभ करण्यात आला. पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते चिपळूण प्रशासनाच्या वतीने आयोजित इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रामध्ये शेकडो महिलांच्या समवेत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी पालकमंत्री उदय सामंत यांच्यासह आमदार शेखर निकम, प्रांताधिकारी आकाश लिगाडे, तहसीलदार प्रवीण लोकरे, मुख्याधिकारी विशाल भोसले आदी उपस्थित होते. यावेळी पात्र महिलांना लाभमंजुरीचे प्रमाणपत्र देखील देण्यात आले. जिल्ह्यातील एकही महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही असा शब्द यावेळी पालकमंत्री उदय सामंत यांनी दिलाय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चिपळूण प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय, चिपळूण नगर परिषद या पूर्ण प्रशासकीय टीमने जय्यत तयारी केली होती.
खेड असेल नगरपालिका, चिपळूण नगरपालिका, तो जर 15,000 कमी झाला आणि तुम्ही 2 दिवसात जर पूर्ण ताकद लावली तर या सगळ्यांच्या जीवावर ही योजना.
महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला प्रचंड प्रतिसाद मिळतोय, त्याचं हे चिपळूणमधलं देखील उदाहरण आहे. हा कार्यक्रम आम्ही आटपता एवढ्यासाठीच घेतलाय कारण प्रचंड पाऊस सुरू आहे आणि त्याच्यामुळे महिला भगिनींना त्रास होऊ नये म्हणून हा लवकर आम्ही कार्यक्रम आटपता घेतो आणि म्हणूनच गुहागरचा कार्यक्रम मी रद्द केलाय. गुहागरला देखील मोठी गर्दी झाली असती. ही योजना महिला भगिनींपर्यंत पोहोचवण्यासाठी आटोकाट प्रयत्न आम्ही करतोय. मला अधिकाऱ्यांना धन्यवाद द्यायचा आहे, अंगणवाडी सेविकांना धन्यवाद द्यायचा आहे की इथलं जवळजवळ 60% टार्गेट हे अधिकाऱ्यांनी पूर्ण केलेलं आहे आणि पूर्ण टार्गेट येत्या 8 ते 10 दिवसामध्ये पूर्ण होईल.
जोरदार पाऊस पडतोय, चिपळूणमध्ये नेहमी पाणी भरतं. गेल्या 2-3 वर्षामध्ये गाळ काढल्याचा चांगला परिणाम दिसतोय. त्याचबरोबर प्रथम दर्शनी चिपळूणमध्ये जे पाणी साचतं ते नाल्यांमुळे साचतं, तर नाले, परे आणि गटारं ही रुंदीकरणासंदर्भात काय करणार आहे?
या संदर्भातला आढावा मगाशीच मी प्रांतांबरोबर घेतलेला आहे. त्यांना जे काही DPC मधनं पैसे उपलब्ध करून द्यायचे आहेत ते देण्याचा देखील निर्णय मी घेतला आहे. पाऊस ज्या पद्धतीनं पडतोय, NDRFला सूचना दिलेल्या आहेत, पोलीस यंत्रणेला सूचना दिलेल्या आहेत, सगळी यंत्रणा सतर्क केलेली आहे. कुठेही जीवितहानी होऊ नये, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान होऊ नये, या सगळ्या प्रिकॉशन्स अधिकाऱ्यांनी घ्याव्या या संदर्भात देखील माझी बैठक.
रायगडमध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. या बैठकीला पालकमंत्री आणि राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत हे देखील उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना मंत्री उदय सामंत यांनी भरत गोगावले हे जरी तांत्रिकदृष्ट्या पालकमंत्री नसले तरी ते रायगडचे अदृश्य पालकमंत्री आहेत, पुढे ते दृश्य स्वरूपातले पालकमंत्री होतील असं वक्तव्य केलंय उदय सामंत यांनी. पाहुयात नेमकं काय म्हणालेत.
सिनारमस्सा कारखान्याच्या संदर्भातलं लँड ॲक्विजिशनचं काम सुरू झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे जो जमिनीचा दर वाढवायचा होता तो देखील 46 लाखावरनं 57 लाखावर, 57 लाखांवरनं 72 लाखांवर, आणि मी जी आज माहिती घेतलेली आहे की महेंद्र शेठ दळवी आणि या सगळ्यांनी पुन्हा एकदा मागणी केल्यामुळं या बोर्डाच्या मीटिंगमध्ये हा आता शेवटचा दर आम्ही वाढवलेला आहे आणि तो 95 ते 96 लाखापर्यंत नेलेला आहे. त्याच्यामुळं मला आता शेतकऱ्यांना विनंती करायची आहे की सिनारमससारखा मोठा प्रोजेक्ट हा रायगड जिल्ह्यामध्ये येतोय, त्याच्यातनं 5000 लोकांना रोजगार मिळणार आहे, त्याच्यासाठी तिथल्या शेतकऱ्यांनी आम्हाला सहकार्य करावं.
ऑलरेडी सगळा कालावधी संपलेला आहे, काय सांगाल?
भरत शेठ जरी तांत्रिकदृष्ट्या पालकमंत्री नसले तरी ते रायगडचे अदृश्य पालकमंत्रीच आहेत.
पुढे काय?
पुढे दृश्य स्वरूपाचे पालकमंत्री होतील.
राजापूर शहरातील व्यापारी पती पत्नी माथेरान येथे फिरायला गेलेल्या दोघांचे मृतदेह माथेरानमधील दरीत आढळून आलेत. पार्थ काशीनाथ भोगटे तसेच लक्ष्मी पार्थ भोगटे अशी दोघांची नावं आहेत. राजापूर शहरातील प्रसिद्ध फॅशन हाऊस या कापड दुकानाचे मालक काशीनाथ भोगटे यांचे ते ज्येष्ठ पुत्र असल्याचं समजतंय. पार्थ व त्यांची पत्नी लक्ष्मी हे दोघे 11 जुलैला माथेरानला फिरण्यासाठी गेले होते. संध्याकाळच्या सुमारास हे जोडपे फिरण्यासाठी बाहेर पडलं. त्यांचा मुक्काम तेथील हॉटेल ब्राईट लँडमध्ये होता. फिरण्यासाठी गेलेलं जोडपं परतलं नसल्याचं दुसऱ्या दिवशी हॉटेलमधील कर्मचाऱ्यांच्या लक्षात आलं. त्यांनी याची माहिती हॉटेलच्या व्यवस्थापकाला दिली. व्यवस्थापक यांनी पोलिसांना याबाबत कळवलं. पोलिसांनी त्यांचा शोध घेतला असता ते माथेरान येथील इको पॉईंटच्या दिशेने जाताना दिसले होते. त्यानंतर सह्याद्री रेस्क्यू टीमची मदत घेऊन त्यांचा दरीत शोध सुरू केला. त्यावेळी लुईसा पॉईंटजवळ दरीत या दोघांचे मृतदेह सापडले असल्याची माहिती देण्यासाठी पोलिसांनी पत्रकार परिषद घेतली. त्यानंतर अधिक तपास केला असता हे जोडपे रत्नागिरी राजापूर येथील असल्याचं समोर आल्याने या जोडप्याने आत्महत्या केली की यांचा अपघात झाला याबाबत अधिक तपास रायगड पोलीस करत आहेत. रायगड जिल्ह्याच्या माणगाव तालुक्यातील निजामपूर विभागातील अर्धवट राहिलेला कुंभे जलविद्युत प्रकल्प कुंभे बोगदा आणि त्यातील कुंभे गावापर्यंत पोहोचताना लागणारे मनमोहक धबधबे हे पर्यटकांना भुरळ घालू लागलेत. मात्र हे कुंभे येथील पर्यटन जीवघेणं ठरतंय. या कुंभे धबधब्यात 16 जुलै रोजी मुंबई माटुंगा येथून 7 मित्रमैत्रिणींसह अवनी संजय कामदार नावाची तरुणी पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी आली होती. सकाळी 10:30 ते 11 वाजण्याच्या सुमारास अवनी धबधब्यात पडल्याची माहिती मिळताच माणगाव पोलीस उपविभागीय अधिकारी, माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे व पोलीस टीम, माणगाव तहसीलदार विकास गारुडकर तसेच Salunke rescue team Mangaon, Seascape rescue team Mahad, Aapda Mitra Kolad rescue team, Shelarmama team, Mahavitaran कर्मचारी, आरोग्य यंत्रणा हे घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी सर्व यंत्रणा आल्यानंतर तब्बल 6 तासांच्या रेस्क्यूनंतर अवनीला सुखरूप बाहेर काढण्यात आलं.
मात्र छोट्या व मोठ्या स्वरूपाच्या दुखापती झाल्याने अवनी कामदार हिचा माणगाव उपजिल्हा रुग्णालयात दुर्दैवी मृत्यू झालाय. या अपघातामुळे माणगाव तहसीलदार तसेच माणगाव पोलीस निरीक्षक यांनी पर्यटन करा, पर्यटनाचा आनंद घ्या, पण स्वतःचा जीव धोक्यात घालू नका, जीवावर बेतेल असे वर्तन करू नका असं आवाहन तरुण पिढीसह पर्यटकांना दिले. डोंबिवलीहून पंढरपूरच्या दिशेने जाणाऱ्या खाजगी बसचा मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर भीषण अपघात झाला. या बसमध्ये 54 प्रवासी प्रवास करत होते. त्यातील 5 भाविकांचा मृत्यू झाला असून ही घटना समजताच मुख्यमंत्री eknath shinde यांनी MGM हॉस्पिटलमध्ये येऊन रुग्णांची भेट घेऊन त्यांना आधार देत मयत व्यक्तींच्या कुटुंबांना 5 लाख रुपये मदत जाहीर केली आहे. तर जखमी व्यक्तींना मोफत उपचार देण्यात येणार असून त्यांच्या मागे सरकार असल्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी सांगितले. मयत व्यक्तींच्या कुटुंबांना 5 लाख रुपये मदत जाहीर करत जखमी व्यक्तींना मोफत उपचार राज्य सरकारच्या वतीने करण्यात येणार असल्याचा शब्द देखील त्यांनी दिलाय. तर पोलीस चौकशीमध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल, तपासानंतर जे समोर येईल त्यांच्यावर कायदेशीररित्या कारवाई करण्यात येईल असे देखील ते म्हणालेत.
हे पंढरपूर वारीला निघालेले सर्व वारकरी बांधव भगिनी होत्या आणि बस आणि ट्रॅक्टरचा ऍक्सिडेंट झाल्यामुळे यामध्ये जवळपास 54 वारकरी होते आणि त्यापैकी 46 वारकरी ते जखमी आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहे आणि 7 लोक ICU मध्ये आहेत. 3 जणांचा वारकऱ्यांचा मृत्यू झालेला आहे. मी सर्व पेशंटला स्वतः पाहिलं, डॉक्टरने आम्हाला सर्व एक्सप्लेन केलं काय त्यांची कंडिशन आहे आणि सर्व उपचार जे आहेत हे त्यांच्यावर सुरू आहेत. जे गंभीर रुग्ण आहेत त्यांना सर्व प्रकारचे उपचार देण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. अगदी त्यांना शिफ्ट करण्याची आवश्यकता असेल तरी त्याही सूचना दिल्या आहेत, परंतु इथं या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे उपचार सुरू आहे, सर्व प्रकारचे उपचार इथे मिळत आहेत. त्यामुळे या रुग्णालयामध्ये सर्व डॉक्टरची टीम या सर्व रुग्णांवर उपचार करते आणि अतिशय चांगल्या प्रकारचे उपचार सुरू आहेत. त्यामुळे जे जखमी आहेत त्यांची लवकरच ते बरे होतील, त्यांना डिस्चार्ज देखील मिळेल.
आता संपूर्ण खर्च जो आहे राज्य सरकार करेल आणि जे मृत आहेत दुर्दैवाने ही घटना झाली, अतिशय दुःखद घटना आहे, अतिशय दुर्दैवी घटना आहे. पंढरपूरला अनेक लोक 10-10, 15-15, 20-20 वेळा हे वारी एकत्र करणारे लोक वारकरी, आणि असा वारकऱ्यांचा झालेला अपघात दुर्दैवी, दुःखदायक आणि ज्यांचा मृत्यू झालेला आहे दुर्दैवाने त्यांच्या कुटुंबियांना देखील सरकारच्या वतीने 5 लाख रुपयाची मदत आपण करू आणि जे जखमी आहेत त्यांचा संपूर्ण खर्च पूर्ण सरकारच्या वतीने.
तर डोंबिवलीहून पंढरपूरच्या दिशेने निघालेल्या या खासगी बसचा मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर ट्रॅक्टरला धडकून भीषण अपघात झाला. यामध्ये 54 भाविक होते. त्यातील 5 भाविकांचा मृत्यू झाला असून इतर भाविक MGM हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. अपघात घडलेल्या ठिकाणी फॉरेन्सिक टीमकडून ट्रॅक्टर बसचं सॅम्पल घेण्यास सुरुवात झाली असून पुढील तपास सुरू आहे. पेणमध्ये अरुंद रस्त्यांमुळे वाहतूक कोंडीची समस्या वाहन चालक व नागरिकांना भेडसावत असल्यामुळे यावर उपाययोजना करून सर्वप्रथम वाहतूक कोंडीची समस्या दूर करण्याचा प्रश्न हाती घेऊन पेण पोलीस ठाण्याचे नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी वाहतुकीला अडथळा करणाऱ्या बसेस व अवजड वाहने यांना सूचना करून वाहतूक कोंडी दूर करण्याचा प्रयत्न केला असून पेण शहरातून होणाऱ्या कंपनीच्या बसेसची वाहतूक कायमस्वरूपी शहराबाहेरून फिरण्याच्या सूचना पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी दिल्या असल्याने पत्रकारांना माहिती देताना सांगितले. पेण शहरात वाहनांच्या पार्किंग व वाहतूक कोंडीचा प्रश्न ऐरणीवर आला असल्याने पेण शहरात वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी पेण पोलीस ठाण्याचे नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी आपला निरीक्षक पदाचा पदभार स्वीकारताच प्रथम हाती घेऊन व्यापारी वर्गाच्या मालाची अवजड वाहतूक करणाऱ्या वाहन चालक तसेच व्यापारी यांना वाहतूक कोंडी होणार नाही अशा वेळेत आपल्या मालाची वाहतूक करण्याच्या सूचना दिल्यात. तसेच शहरातून वाहतूक करणाऱ्या कंपनींच्या मोठमोठ्या बसेस यांना देखील शहरातील बाहेरच्या रस्त्याने कायमस्वरूपी वाहतूक करावी अशा सूचना देण्यात आल्या. यामुळे आता वाहतूक कोंडीच्या समस्येची सुटका होणार असल्याने समाधान व्यक्त केले जाते. भातशेती टिकली पाहिजे या उद्देशाने रोहा तालुक्यातील आंबेवाडी येथील प्रगतशील शेतकरी चंद्रकांत लोखंडे यांनी आंबेवाडी येथे रविवारी शाळेच्या सुट्टीत बच्चे कंपनीला घेऊन अनोखा भात लावणी महोत्सव केलाय. त्यांनी बच्चे कंपनीला भात लावणीचे धडे दिलेत.
आधुनिक काळात तरुण वर्ग नोकरी व्यवसायाकडे वळले असून त्यांनी शेतीकडे पाठ फिरवली असल्याचं दिसून येतंय. असे असले तरी भारत हा कृषीप्रधान देश आहे. तो मुख्यतः फक्त दोन लोकांवर अवलंबून आहे. एक म्हणजे शेतकरी तर दुसरं म्हणजे सीमेवर रक्षण करणारा सैनिक. म्हणून आपण जय जवान जय किसान अशा घोषणा देत असतो. परंतु ही शेती टिकवून ठेवायची असेल तर तरुण वर्गांनी शेतीकडे वळले पाहिजे. या उद्देशाने प्रगतशील शेतकरी चंद्रकांत लोखंडे यांनी बच्चे कंपनीसाठी भात लावणी महोत्सव घेतला. यावेळी भातशेतीसाठी लागणारी अवजारे फावडा, कुदळ, घमेलं, विळा, खुरपं, दातेरे यांची माहिती चंद्रकांत लोखंडे यांनी मुलांना करून दिली. Corona महामारीत अनेकांच्या नोकऱ्या गेल्यानंतर जगाला कळले की शेती व शेतकरी किती महत्त्वाचे आहेत. इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे या अनुषंगाने भातशेतीची आवड निर्माण करून देणं गरजेचं आहे. याशिवाय भातपिकाबरोबरच वांगी, टोमॅटो, भेंडी, मिरची, गवार, भोपळा व पालेभाजी यांचं पीक घेऊन आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होतोच, परंतु या व्यवसायातून पैसे देखील कमवता येतात असं मुलांना यावेळी सांगण्यात आलं. मोठ्या उत्साही वातावरणात लावणी महोत्सव हा पार पडलाय. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.